नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन रमेश Katbane. आज मी तुम्हाला जे समोर झाड दिसत आहे, हे एक गावरान झाड होतं. ह्या गावरान झाडाला आपण दहा प्रकारचा आपण वेगळ्या वेगळ्या जातीचे कलमा केलेले आहे आणि कलमाच केल्याने मित्रांनो ते सक्सेस बी झालेले आहे. मी त्या कलमाचे तुम्हाला नाव आणि कलम कशी केली केली त्याचे बी व्हिडिओ टाकलेले मागं, पण ती कलम कशी सक्सेस झाली ते बी तुम्हाला दाखवतोय. पहिली गोष्ट मित्रांनो, जे आपल्याला झाड दिसत असेल हे एक झाड होतं, याला वर आपण दहा कलमा केल्यामुळे खालून जास्त ताकद लावण्यासाठी आम्ही काय केलं, खालून बी याला ताकद दिलेली मित्रांनो. जसं तुम्हाला दिसत असेल हे बघा, एक झाड होतं, याला आपण पुन्हा गावरांच्या कोया बाजूला लावून एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात कोयीना पुन्हा याला जॉईन केलं. हे जे गावरांचं झाडाला जॉईन केलं म्हणजे हे रूट झालं आपलं आठ झाडांचं खालचं रूट, हे रूट झालं आठ रूटचं. आणि जे आपले पुन्हा या झाडाला आपण कलमा बांधलेल्या आहे मित्रांनो, त्या तुम्हाला त्याची थोडी माहिती सांगतो. आणि हे तुम्हाला हे झाड दिसत असेल हे मित्रांनो फक्त चौदा महिन्याचं झाड आहे. कोणाला विश्वास बसत नसणार, मी तुम्हाला याची क्लिप बी दाखवू शकतो की किती महिने झाले. चला मी तुम्हाला व्हरायटीचं नाव दाखवतो. हे बघा, तुम्हाला थोडी वेगळी व्हरायटी दिसत असेल. ही दशेरी आहे नंबर एक. दशेरीनंतर आपल्याकडं पुन्हा एक येतो कोकणातला आम्रपाली, एकदम मस्त खाण्यासाठी चवदार आंबा आम्रपाली. तुम्हाला थोडा विदेशाचे जसं बाहेरचे जाते जातं बरंच यूट्यूबवर आपण पाहत असून तसे वेगवेगळे व्हरायटीचे आंबे, जसं त्याच्यामधून एक प फलप्रकाराचा आपला कस्तुरी मँगो म्हणून आंबा हा, याचा क पलपरच मॅ असतो. त्याच्या पुढं आल्यानंतर हा दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, हा ए टी एम सदाबहार म्हणजे कंटिन्यू आंबे लागणारा आंबा. त्याच्या पुढं आपण पुन्हा आलो, ही पुन्हा एक बाहेरची जात आली आपल्याकडं, त्याचं नाव आहे मिया जाती, जो अडीच हजार रुपये किलो जातो का नाही जातो आपण ते नंतर बघू, पण आपल्याकडे आज एक उपलब्ध केलेला आहे. हा तुम्हाला दिसत असेल, हा हा एक केशर आहे आपल्याकडं, प्र केशरच्या आपल्या जास्त फांद्या आहे. पुन्हा तुम्ही पुढं आला, इथं एक कलम आपण केशरला एक पुन्हा इथं कलम केलेली आहे बघा. हा बनाना, हा बी बाहेरचा जाते. पुन्हा पुढं आलो आपण, इथं दिसत असेल तुम्हाला कोटो आम्रपाली, आम्रपाली तर हा आम्रपाली. आणि पुढं आल्यानंतर हा आपला दिसत असेल तुम्हाला वनराज. मित्रांनो, हे आम्रपाली असेल किंवा एक माय म्हणा राजापुरी असेल, याच्यातलं एक दोन माझ्या थोडं डिस्टर्ब बोलण्यात, पण एक एक वेगळी व्हरायटी आहे. आल्यानंतर आतमध्ये आपला आणखीन एक गावरांचं फांदी ठेवलेली आपण. असा हा आपल्याकडं दहा प्रकारचा द एका झाडाला दहा प्रकारच्या व्हरायटी बांधलेल्या आहे. आपण याला आणखीन बी व्हरायटी वेगळ्या वेगळ्या बांधणार आहे. तुम्हाला ज्या वेगळ्या व्हरायटीचं नाव माहीत असलं ते मला बॉक्समध्ये टाका, कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला जी मला जी कलम भेटन मी याला बांधणारच आहे. तुम्हाला आता मी पुन्हा आमची जी लागण केलेली आहे त्याला आपण हापूस बी बांधणार आहे. आता माझ्याकडे हापूस आहे, हे बघा, अशा प्रकारचा आता हा हापूस झालेला आहे आपल्याकडं.
व्हिडिओ आवडला असल्यास शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.